इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापुरातील तेलंगी पाच्छा पेठ परिसरातील जहागीरदार टॉवरमधील उस्मान अब्दुल रहमान बागवान यांच्या घरातून चोरट्याने तब्बल दोन लाख त्रेपन्न हजार रुपयांचे दागिने व रोकड लंपास केल्याची घटना घडली आहे. नऊ मार्चच्या रात्री साडेदहा ते दहा मार्चच्या दुपारी दीड वेळेत ही चोरी झाल्याची फिर्याद उस्मान बागवान यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात दिली आहे. फिर्यादी उस्मान बागवान हे पत्नी आजारी असल्याने सहकुटुंब बहिणीच्या घरी राहायला गेले. नऊ मार्च रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास बाहेर जाताना त्यांनी घराला कुलूप लावले होते. जवळपास चौदा तास घर बंद असल्याची संधी साधून चोरट्याने अपार्टमेंटमध्ये प्रवेश करून घराचे कुलूप उघडून आत प्रवेश केला. कपाटाचे लॉक तोडून सोन्या चांदीचे दागिने व रोकड चोरून नेली. जेलरोड पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्याचा शोध घेतला जात असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश सोनवणे हे तपास करीत आहेत.